जेव्हा हा माणूस अडचणीत येतो तेव्हा महाराष्ट्रावर संकट येतं. सरकारी यंत्रणा दोलायमान होतात, गृहखातं कुठल्याशा विशिष्ट तपासात किंवा कामात अडकून जातं. असं महाराष्ट्राच्या इतिहासात अनेकदा झालेलं आहे. पण अलीकडे आपल्याला समोर दिसतं ते टूलकिट. होय, टूलकिट. वांद्र्याचे माजी आमदार बाबा सिद्दीकी यांच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या आणि त्यांचा खून केला गेला. 2 मारेकऱ्यांना लागलीच अटक झाली, तिसऱ्याला सकाळी आलं आहे. पण तो चौथा किंवा पाचवा जे कोण आहेत मास्टर माइंड वगैरे, ते अद्याप फरार आहेत. बाबा सिद्दीकींचा खून होणार आणि तो झाला की लागलीच आपल्याला त्यावर एक ठराविक ट्विट करायचं आहे, जे स्क्रिप्टेड आहे, वरून कुणीतरी पाठवलं आहे, अर्थात सोशल मीडिया मॅनेजमेंटवाल्या कुठल्याशा एजन्सीने ते पाठवलेलं असेल, ते अनेक अकाउंटवरून प्रसारित केलं जातं. तसं ते परवा रात्री केलं गेलं. shivsena उबाठा गटाचा एक हिंदी भाषी प्रवक्ता तातडीनं ऑनलाईन येतो आणि बाबा सिद्दीकी जिवंत आहेत की नाही हे माहीत नसताना, म्हणजे त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलेलं असताना हा बिनबोभाटपणे खून झाला असं जाहीर करतो. मध्येच त्याला आपली जीभ घसरली हे लक्षात येतं आणि मग तो स्वतः सावरून घेतो.
हमारे शहर मुंबई में अगर पूर्व विधायक सुरक्षित नहीं है, तीन-तीन बार के विधायक जो पहले मंत्री भी रह चुके हैं, जो सरकार के साथ हैं, जिनका पुत्र अभी स्वयं वर्तमान में विधायक है, पूरी की पूरी सरकार उनके पास है, अगर ऐसे लोगों की जान सुरक्षित नहीं है तो यह सरकार आम आदमी को सुरक्षा क्या देगी? अगर अपने विधायक को, अपने पूर्व मंत्रियों को ये सरकार के लोग कानून व्यवस्था के दायरे में रखते हुए सुरक्षित नहीं कर सकते तो गृह मंत्री devendra fadnavis जी, आप इस्तीफा दीजिए. आपको एक पल भी गृह मंत्री बने रहने का कोई अधिकार नहीं है. कोई सलमान खान के घर के बाहर फायरिंग कर रहा है, कोई बाबा सिद्दीकी जैसे पूर्व मंत्री और पूर्व विधायक को गोली मार दे रहा है, मार के घायल कर दे रहा है. पता नहीं घायल है कि उनकी मृत्यु हो चुकी है, पता नहीं घायल है कि उनकी मृत्यु हो चुकी है, पता नहीं घायल है कि उनकी मृत्यु हो चुकी है. भगवान करे सब सही हो.
पण लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टींवरून एक तर कन्फर्म झालं आहे, बाबा सिद्दीकी यांना ठार करण्याचा किंवा ठार मारण्याचा प्लान हा खूप आधीपासून शिजत होता, पूर्वनियोजित होता, जो या सगळ्या गँगला माहीत होता. मित्रो, ट्विटरवर असे घाऊक एकाच भाषेतले ट्विट पकडायला समोर दुसऱ्या पार्टीचे सोशल मीडियावाले बसलेलेच असतात हे माहीत असताना असा बाबा आदमच्या जमान्यातला प्रचार की फंडा हे लोक का वापरत असतील? जसं की अनेकांनी स्क्रीनशॉट दाखवलेत की बघा, एकच ट्विट वेगवेगळ्या अकाउंटवरून प्रसारित केले गेलेत. म्हणजे हे टूलकिट आहे, सरकारला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं जातं आहे, गृह खात्याला जबाबदार धरलं जातं आहे. पण खरंच असं काही आहे का? तर याचं उत्तर नाही असं आहे. NO no, no means नाही. हा बनाव आहे, ज्याला लष्करी भाषेत कॅमोफ्लॉज म्हणतात, मराठीत त्याला छद्मवेश असंही म्हणतात. एखाद्या गोष्टीचं स्वरूप बदलून त्याची ओळख लपवण्याची कृती म्हणजे कॅमोफ्लाज.
मिलिटरीमध्ये वापरलं जातं हे सगळं. सोशल मीडियावरचा हा सगळा बचकाना खेळ म्हणजे कुणाचा तरी काहीतरी लपवण्यासाठी चाललेला आटापीट आहे. बाबा सिद्दीकीसारख्या माणसाला मारण्यात नेमका कोणाचा फायदा होता या मुद्द्यावर जर आपण आता फोकस केला तर हा आटापिटा करणारी व्यक्ती किंवा व्यक्तींचा समूह कोण आहे हे सहज उलगडत जाईल. मी आज या खुनाच्या प्रकरणावर अतिशय संवेदनशील अशा गोष्टींची सांगड घालत एक कॉन्स्पिरसी थिअरी मांडणार आहे तुमच्यासमोर, जी बहुधा मुंबई पोलीसही फॉलो करत असतील, गृहमंत्री देवेंद्रजीही याच अँगलने विचार करत असतील. आता अशी ही थिअरी ती काय आहे, काय आहे ही थिअरी, कशाच्या आधारावर मी ती मांडतो आहे यावरच प्रकाश टाकणार आहे. आणि असा प्रकाश टाकणारा हा आजचा व्हिडिओ आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. मित्रो नमस्कार. बाबा सिद्दीकी जे मूळचे बिहारचे, पाटण्यात यांच्या वडिलांचं घड्याळ दुरुस्तीचं दुकान होतं. उच्च शिक्षणासाठी बाबा सिद्दीकी मुंबईला आले आणि त्यांनीही शिकता शिकता याच घड्याळ दुरुस्तीचं दुकान टाकलं वांद्र्यात. कॉलेजात असताना विद्यार्थी दशेतल्या राजकारणात शिरले, युवक congress जॉईन केली. पुढे यांची ओळख सुनील दत्त यांच्याशी झाली. दत्त साहेबांशी बाबा सिद्दीकींची घनिष्ठ अशी जवळीक निर्माण झाली. सुनील दत्त यांची पत्नी अभिनेत्री नरगिस या मुस्लिम धर्मी असल्यानं आणि त्या घरात इस्लामी आचरण करत असल्यानं बाबा सिद्दीकींचं त्यांच्याशी चांगलं जमायचं, घरी येणं जाणं होतं. सुनील दत्त यांचा बाबा सिद्दीकींवर खूपच विश्वास होता. नरगिसजींमुळे पुढे प्रिया आणि संजय, प्रिया दत्त, संजय दत्त आणि धाकटी बहीण नम्रता हे सुद्धा सिद्दीकी कुटुंबियांच्या जवळचे बनले हळूहळू. प्रिया दत्त तर बाबा सिद्दीकीला मेंटॉर म्हणजे मार्गदर्शक मानत होते. सुनील दत्त ज्या वांद्रे भागातून खासदार म्हणून निवडून यायचे त्या मुस्लिम बहुल भागात बाबा सिद्दीकीच दत्त साहेबांचे सगळे व्यवहार बघायचे. लोकांच्या समस्या, खासदार निधीतली कामं, अनधिकृत झोपड्या, मोकळ्या भूखंडांचं बिल्डर्सना वाटप, आवक जावक हे सारं बाबा सिद्दीकीच बघायचे. अगदी प्रिया दत्त जेव्हा खासदारकीला पहिल्यांदा उभ्या राहिल्या तेव्हा त्यांनी फॉर्म भरण्याआधी बाबा सिद्दीकींना विचारलं होतं की जर तुम्ही इच्छुक असाल या जागेवर तर मी congress पक्षश्रेष्ठींशी बोलते, तिकीट तुम्हाला द्यायला सांगते. पण बाबा सिद्दीकी दत्त कुटुंबियांशी एकदम लॉयल होते. त्यांनी सुनील दत्त यांना जशी मदत केली आणि ग्राउंड लेवलवरची सगळी कामं त्यांनी सांभाळली, तसंच काम त्यांनी प्रिया दत्त यांच्यासाठी केलं. यातून बाबा सिद्दीकी यांनी किती माया जमवली. या मतदारसंघात झोपडपट्ट्या जास्त असल्यानं SRA सारखे माल मलिदा मिळवून देणारे असंख्य प्रकल्प इथं उभं राहत होते. त्यात बाबा सिद्दीकींचा शब्द हा अखेरचा मानला जायचा. त्यातून मिळवलेल्या काळ्या पैशांचं घबाड आणि त्या पैशांमधून मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपातून अलीकडेच बाबा सिद्दीकींच्या 464 कोटींच्या मालमत्ता, म्हणजे त्यांच्या होत्या की त्या SRAमध्ये उभे राहिलेल्या मालमत्ता होत्या, हे ईडीनं सीज केल्या होत्या. सामान्य अशा घड्याळ दुरुस्ती करणाऱ्या कुटुंबातला बाबा सिद्दीकी नेमका कोणाच्या पाठिंब्यावर एवढं सगळं धाडस करत होता?
हा प्रश्न जेव्हा उभा राहतो तेव्हा बाबा सिद्दीकी आणि दाऊद इब्राहिम यांचा संबंध पुढे येतो. हा असा विषय आहे की जो अनेकदा मीडियात चघळला गेलेला आहे. मी मुद्दाम तुम्हाला एक एक स्टेप समजावून सांगतोय, कारण मूलतः बाबा सिद्दीकी हा एक सामान्य आमदार किंवा मुसलमान असल्यानं सलमान खान आणि बॉलिवूडच्या खानावळीचा प्रिय मित्र अशी त्याची प्रतिमा तयार करण्याचा आटोकाट प्रयत्न चाललेला आहे. हा तोच बाबा सिद्दीकी आहे ज्यानं एकमेकांचे दुश्मन असणाऱ्या सलमान आणि शाहरुखमध्ये समेट घडवून आणला, असं त्याचं वर्णन सोशल मीडियात जाणीवपूर्वक केलं जातं आहे, तेच सगळीकडे दाखवलं जातं आहे. पण बाबा सिद्दीकी हे खूपच वजनदार व्यक्तिमत्व होतं. वजनदार का? तर बाबा सिद्दीकी के सीने में हजारो राज दफन थे. आता हे राज कोणाकोणाचे, तर एक राज त्या राज कुंद्राचं तर होतंच. तो राज कुंद्रा शिल्पा शेट्टीचा नवरा पॉर्न फिल्मच्या रॅकेटमध्ये अडकलेला असताना त्याला सोडवला कोणी, तर बाबा सिद्दीकीने. म्हणून तर तुम्ही पाहिलं असेल शिल्पा शेट्टी हमसून हमसून रडत होती, पाहिलं ना? Sushant Singh murder case, Disha Salian murder case या सेन्सिटिव्ह केसेसबाबतही बाबा सिद्दीकींकडे प्रचंड माहिती होती, असं कानावर येते माझ्या. ज्या माहितीमुळं वांद्र्यातलं कोणतं पाळीव पिल्लू अडचणीत येऊ शकतं हे तुम्हाला मी विस्कटून सांगायला नको आहे. याच एका मुद्द्यावर झिशान बाबा सिद्दीकीला वांद्रे पूर्वमधून सहज जिंकून येण्यासाठी बंगल्यावरून मदत झाली होती. झिशानला जिंकवण्यासाठी सेनेच्या विश्वनाथ महाडेश्वरांचा नाहक बळी दिला गेला होता. 5700 मतांनी हरले ते. दिशा आणि सुशांत यांच्या केसबाबतचा एक मोठा पुरावा बाबा सिद्दीकींकडे होता असंही कानावर आलेलं आहे. काँग्रेसमध्ये असलेल्या बाबा सिद्दीकींना दाऊदशी संबंधित एका मोठ्या मराठी राजकारण्याची सगळी अंडी पिल्ली माहिती होती. हा राजकारणी राजकीयदृष्ट्या जेव्हा जेव्हा अडचणीत आलाय तेव्हा तेव्हा महाराष्ट्र संकटात सापडलाय. मागे एकदा मुंबईत बॉम्बस्फोट झाले होते 12 आणि या महाशयांनी सांगितले होते 13. कोणते तुमच्या लक्षात येते ना मित्रो? बाबा सिद्दीकी हे प्रकरण दिसतंय तितकं साधं सोपं नाही आहे. राज्य सरकारची प्रतिमा डागाळण्याचा उद्देश यामागे आहेच आहे आणि मुळात हे कारण दुय्यम आहे. खरं कारण, खरं मोटिव्ह हे वेगळंच आहे. हे मला तुमच्यासमोर मांडायचं होतं. बाबा सिद्दीकी हे व्यक्तिमत्व पहुंची हुई चीज या कॅटेगरीतलं असल्यानं त्यांच्या इफ्तार पार्टीला बॉलिवूडमधले सगळे लसणीचे तर यायचेच यायचे, त्यांचा धर्माचा विषय होता, पण हौशे नवशे गवशेही यायचे. दादाभाई कॅटेगरीतले, पेज 3 सेलिब्रिटीज, अल्बम घेऊन फिरणारे दलाल तेही मंडपाबाहेर घुटमळत असायचे. सगळ्याच टाईपचे लोक जे या ना त्या कारणानं बॉलिवूड आणि बाबा सिद्दीकी यांच्याशी संबंधित होते किंवा असायचे ते या इफ्तारीला हजर असायचे. गोरा गोमटा, रुबाबदार आणि अतिशय आपुलकीनं प्रत्येक मेहमानासोबत संवाद साधणारा बाबा सिद्दीकी माणूस म्हणून चांगला असेलही आणि चांगला माणूस म्हणून तो अनेकांच्या कामी आलेला आहे.
संजय दत्तला बॉम्बस्फोट खटल्यातून वाचवण्यासाठी सुनील दत्त यांच्या मदतीला धावणारा बाबा सिद्दीकीच होता. त्यांना मातोश्रीवर माननीय बाळासाहेब ठाकरेंकडे नेण्यासाठी मधला दुवा तयार करणाराही बाबा सिद्दीकीच होता. या खुनाच्या अनुषंगानं सध्या राज्यातलं mahayutiच्या फेवरमधलं वातावरण गढूळ करण्याचं षडयंत्र रचलं गेलं आहे, हे खरं आहे. पण त्यासाठी फालतू ट्विट्स आणि पोस्टचं टूलकिट हे एवढं स्वस्त माध्यम वापरणं हे विरोधकांचं मोटिव्ह नाही आहे. या केमोफ्लाजखाली कोण्या एका बड्या धेंडाला लपवलं जातं हे लक्षात घ्या. बाबा सिद्दीकीला लॉरेन्स बिश्नोई गँगनं मारलं हा नरेटिव्हसुद्धा खोटा आहे. छोटा राजनला जसा भारतीय गुप्तचर यंत्रणेनं वापरून घेतला, त्याच धर्तीवर बिश्नोई गँग सध्या इंटरनॅशनल लेवलवर गेम वाजवत हिंडते. आता इंटरनॅशनल लेवलवर कुणाचे गेम वाजवले जात आहेत हे जरा तुम्ही मागचे काही वर्तमानपत्र शोधली किंवा मागच्या काही बातम्या ऐकल्या तर ते एक अज्ञात वगैरे असं काहीतरी फॅड निघालं होतं, ते तुमच्या लक्षात येईल. आता ही जी गँग आहे ती बाबा सिद्दीकीची सुपारी वाजवणार नाही, त्यामुळं हा अँगल देखील फसवा आहे, केमोफ्लाज आहे. मग नेमकं या खुनामागे कोण आहे, काय दडवलं जात आहे हे फक्त तुम्हाला आकार DG9वरच एक्सक्लुझिव्हली ऐकायला मिळणार आहे. तेव्हा पुढच्या भागाची प्रतीक्षा करा. मी तुर्तास इथेच थांबतोय, पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या. अशाच रोचक आणि शोधक कंटेंटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.